बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news TV Deglur.
देगलूरमध्ये शिवसेनेचा पक्ष प्रवेश सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. नमस्कार मित्रांनो, मी अंजली पाटील. स्वागत आहे आपला नायगरा सिटी केबलच्या NCN news मध्ये. चला आता पाहूया शहर व ग्रामीण भागाचे ताज्या घडामोडी. देगलूर शहरात अल्पसंख्याक सेनेचा पक्ष प्रवेश सोहळा पार पडला, ज्यामध्ये शेख गौस प्यारे मिया यांची शहराध्यक्षपदी आणि सय्यद मीर, सय्यद हनुमिया यांची शहर उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. हा निर्णय शिवसेना नांदेड जिल्हा संपर्क प्रमुख बबनराव थोरात, जिल्हा प्रमुख भुजंगराव पाटील तसेच अल्पसंख्याक सेनेचे जिल्हा प्रमुख जैनुद्दीन पटेल यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आला. या कार्यक्रमात शिवसेना उपजिल्हा प्रमुख महेश पाटील, देगलूर उपजिल्हा प्रमुख संजय जोशी, उपशहर प्रमुख बाबूराव मिनकीकर, तालुका प्रमुख युसुफभाई मिस्त्री आणि युवा सेना शहर समन्वयक संतोष कांबळे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर सुनील जाधव हाळीकर यांनी उत्तम प्रकारे केले. विशेष म्हणजे या प्रसंगी मोहसिन इस्माईल मिया, उबेद हुसेन शेख, गौस मोहम्मद, इस्माईल गौस, सलून पटेल, जुनेद खयूम मिया, बासिद मोईन शेख, इब्राहिम गौस शेख, शेरखान मिया, सुमेर सय्यद आणि असंख्य युवकांनी शिवसेनेत प्रवेश केला. यावेळी सर्व नवप्रवेशितांचा भगवी दस्ती व पुष्पहार घालून जाहीर सत्कार करण्यात आला. हा सोहळा शिवसेनेच्या कार्यक्षेत्रात एक नवा उत्साह निर्माण करणारा ठरला आहे. हे होते आजचे बातमीपत्रक. तर पुन्हा भेटूया ह्याच वेळी ह्याच ठिकाणी. तोपर्यंत पाहत रहा नायगरा सिटी केबलच्या NCN news. मित्रांनो, लाईक, शेअर, कमेंट्स व सबस्क्राईब करा. जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले तर तुम्हाला सर्व महत्त्वाच्या बातम्या आणि महत्त्वाची माहिती मिळेल. त्यामुळे कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
अल्पसंख्याक सेनेच्या शहराध्यक्षपदी नियुक्ती झालेले आमचे माननीय शेख गौस प्यारे मिया व अल्पसंख्याक सेनेच्या शहर अध्यक्षपदी, शहर उपाध्यक्षपदी नियुक्ती झालेले आमचे सय्यद मीर, सय्यद हनुमिया यांची या ठिकाणी शिवसेना अल्पसंख्याक सेनेच्या शहराध्यक्षपदी आणि हनुमिया यांची शहर उपाध्यक्षपदी या ठिकाणी नियुक्ती या ठिकाणी झालेली आहे. या पक्षप्रवेश सोहळा आणि सत्कार सोहळ्याला उपस्थित असलेले आमच्या अल्पसंख्याक सेनेचे तालुका अध्यक्ष माननीय युसुफभाई मिस्त्रीजी, या भागाचं नेतृत्व आमच्या शिवसेनेचे शहर प्रमुख माननीय श्री संजयजी जोशी साहेब, शिवसेनेचे उपशहर प्रमुख बाबुरावजी मिनकीकर, युवा सेनेच्या शहर समन्वयक माननीय श्री संतोषजी कांबळे, ज्यांनी या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन माझ्या निमंत्रणावरून या ठिकाणी अनेक व्याप, अनेक कार्यक्रम या ठिकाणी असताना सुद्धा ज्यांनी देगलूर तालुक्यात कोणताही कार्यक्रम राहू द्या, लग्न, साखरपुडा, पाळणा, जयंत्या, उत्सव काही राहू द्या, तिथं जाऊन सूत्रसंचालनाचा विनामूल्य सेवा देणारे, आपल्या भारदार गीताने, आपल्या भारदार सूत्रसंचालनाने वातावरण सर्व मनमोहक करणारे डॉक्टर सुनीलजी जाधव हरिकर साहेब यांचं सुद्धा या ठिकाणी खूप खूप स्वागत. आणि माझ्या आमच्या शिवसेनेच्या प्रत्येक कार्यक्रमाला वेळोवेळी कोणताही कार्यक्रम राहू द्या, त्याला व्हॉट्सअप, फेसबुक, टीव्हीद्वारे, ट्विटरद्वारे प्रसिद्धी देणारे आमचे मित्र इसाक पटेल रामगावकरजी आणि उपस्थित सर्व या ठिकाणी ज्यांनी ज्यांनी अल्पसंख्याक शिवसेनेमध्ये या ठिकाणी प्रवेश केला त्या सर्वांचे मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आपलं सर्वांचं या ठिकाणी खूप खूप स्वागत करतो, अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो. या ठिकाणी खरं तर महाराष्ट्रातली राजकीय परिस्थिती सध्या बदलली आहे. प्रत्येक जण काय मलिदा मिळते की मलिदा मिळण्यासाठी, पद मिळण्यासाठी आणि भ्रष्ट मार्गाने कमिलेला मलिदा पचविण्यासाठी म्हणून सत्तारूढ पक्षामध्ये, भाजपमध्ये, शिंदे शिवसेनेमध्ये, अजित पवारच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश या ठिकाणी चालू आहे. पण त्याला अपवाद म्हणून देगलूरमध्ये आमच्या सोबत कोणती सत्ता नाही, काही नसताना सुद्धा या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षावर, माजी मुख्यमंत्री उद्धव साहेबांवर विश्वास ठेवून या ठिकाणी अनेक मुस्लिम बांधव, मुस्लिम युवक या ठिकाणी शिवसेना अल्पसंख्याक सेनेमध्ये या ठिकाणी प्रवेश या ठिकाणी झालेला आहे. या सर्वांचं मी स्वागत करून या सर्वांना येणाऱ्या काळामध्ये मानाचं स्थान, मानाचं पद, त्यांनी म्हणतील ते पद त्या ठिकाणी आम्ही देण्यासाठी बांधील आहोत. निश्चितच त्यांच्यावर आतापर्यंत त्यांना अनेक पक्षांनी त्यांचा उपयोग घेतला. निवडणूक आली की त्यांना गांजा दाखवलं, फायदा घेतला, खुर्चीवर बसले, पद भोगले, सत्ता कमवली, पैसा कमवला, पण या बांधवांना कोणी न्याय दिला नाही. म्हणून या ठिकाणी इतर सगळ्या पक्षात कोणत्याच पक्षात प्रवेश न करता आज आमच्या पक्षामध्ये या ठिकाणी त्यांनी प्रवेश केलेला आहे.
आज आपण शिवसेना अल्पसंख्याक पदी आपली निवड झाली. आपण या ठिकाणी मोठ्या संख्येनं सर्व तरुणांना घेऊन पक्षप्रवेश केला. येणाऱ्या काळामध्ये कसं राहणार?
हम उम्र के 16 साल 17 साल से एक नहीं कांग्रेस में थे भाई. हमको कांग्रेस वाले ना पक्ष दिए, ना कुछ भी दिए, ना क्या भी नहीं. कांग्रेस वाले खाली हमारे खाते पीठ पे हाथ थपक के हमको चलो हमारा आदमी है, हमारा आदमी है बोल के लेके चले गए. आज तक हमको कोई कुछ भी नहीं मिला. हमको कोई की भी परवाह नहीं, हमको कुछ भी नहीं होना. लेकिन जो कामा भी रहते हमारे कुछ कामा भी नहीं हुए क्या. लेकिन आज महेश पटेल के ऊपर हम भरोसा रखे. आज महेश पटेल हमको कई बारे में हमको साथ दिए. हम कांग्रेस में भी थे, लेकिन हम महेश पटेल के पास जाते थे तो हमारा काम करते थे महेश पटेल. उन्होंने शिवसेना के थे, लेकिन हमारा काम करते थे. हमारा एक फ़ोन गया हमारे इसमें, हमारे दुख में, सुख में, शादी में, मौता में, हर जगह पे हमको साथ दिए वाले. इसलिए हम हमको महेश पटेल का हमको नेतृत्व अच्छा दिखा, इसलिए हम महेश पटेल के साथ हैं. पहले भी साथ थे और अभी भी साथ है और साथ रहेंगे. आप साथ कभी टूटने वाला नहीं है हमारा, चाहे कुछ भी हो जाए.
आपण या ठिकाणी पाहू शकता, मोठ्या प्रमाणामध्ये तरुण आज या ठिकाणी अल्पसंख्याक सेनेच्या पदीमध्ये नियुक्ती झालेली आहे कार्यकर्त्यांची. आपण काय म्हणणार होता?
बोलना क्या है, महेश पटेल अच्छे आदमी है. हर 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 एक जात का सबका विकास करते हैं, अच्छा काम करते हैं, किसी का तकलीफ नहीं देते किसी की, वहाँ पर बैल भाग के आते हैं.
सुफियान.
इसलिए हम महेश पटेल को
लिहिल्या होते.
जो
आमचे महेश पाटील, युसुफभाई यांच्या नेतृत्वाखाली आज असंख्य लाईन गल्लीतील मुस्लिम बांधव आज आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये आज प्रवेश, आमचे गौसमिया, आमचे भाऊ, मोठे भाऊ, आमचे मित्र या आज प्रवेश केल्यामुळं आज पुरे एवढं आनंदाचं वातावरण आहे. त्यामुळं मी सर्वांना धन्यवाद देतो.
आपण पाहू शकता, शेख गौसभाई यांनी खातं उघडल्यापासून अल्पसंख्याक सेनेमध्ये जेव्हापासून त्यांनी सामील झाले तेव्हापासून प्रचंड प्रमाणामध्ये मोठ्या संख्येने या ठिकाणी तरुण दाखल झालेले आहेत आणि मोठा उत्साह आणि मोठा जल्लोष आज लाईन गल्ली या ठिकाणी दिसून आला. सर्व तरुण पिढी या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षामध्ये महेश पाटील यांच्या नेतृत्वाखाली पक्ष प्रवेश केलेला आहे सर्व कार्यकर्त्यांनी आणि सर्वांना प्रमाणपत्र सुद्धा देण्यात आलेलं आहे.
लाइन.
कॅमेरामॅन सोबत मी Isaac Patel, NCN news TV, Degloor.